Nanded मधून गेल्या तेवीस वर्षापासून अमरनाथ यात्रेचे आयोजन करता आज Nanded मधून नव्वद जणांचा पहिला जथ्था हा रेल्वे मार्ग रवाना झाला आहे. यावेळी रेल्वे स्टेशन परिसरात बम भोले या गजर करत यात्रासाठी जाणाऱ्या नव्वद लोकांचा सत्कार करण्यात आला. तेवीस वर्षापासून हा उपक्रम दिलीप ठाकूर यांच्याकडून अमरनाथ यात्रेचे आयोजन सुरू आहे.
पूर्ण संपूर्ण भारतवर्षामध्ये खडतर यात्रा आणि सर्वात पवित्र यात्रा हिंदू धर्मासाठी मानणारी ही अमरनाथ यात्रा आहे. आणि आपले Nanded चे धर्मभूषण आदरणीय दिलीपजी ठाकूर साहेब यांनी सातत्यानं चोवीस वर्षापासून आजपर्यंत Nanded वासियांना हजारो भाविक भक्तांना त्यां दिलीप ठाकूरमुळं आपल्याला अमरनाथला जाण्याचा योग आला आणि आम्ही भाग्यशाली आहोत की आम्ही Nanded चे यात्रेकरू आम्हाला ही खडतर अमरनाथ यात्रा एकदम सोपी व सहज आणि सरळ सोपी झालेली आहे. या यात्रेमध्ये हजारो भाविक भक्त येतात. खूप मोठ्या पद्धतीनं अन्न पाण्याची व्यवस्था रस्त्यानं जागोजागी होते. अनेक असे वयोवृद्ध व्यक्ती ही अवघड यात्रा सरळ आणि सोपी करून आपल्या घरला येतात. तर हे खरोखरच आम्ही भगवान भोलेनाथाचे उपकार मानतो की अमरनाथ भोलेबाबा एव एवढ्या अवघड ठिकाणी बसून सुद्धा भक्तांना सहज व साध्या आणि सोप्या रूपानं दर्शन देतात. त्यामुळे आम्ही भोलेबाबाचे मनापासून ऋण व्यक्त करतो. जय.